नमस्कार बातमीपत्रात सर्वांचं स्वागत पाहूया विशेष बातमीपत्र सरसम येथे ट्रक व कारच्या विचित्र अपघातात शेतकऱ्याचा मृत्यू हिमायतनगर तालुक्यातील सरसम बुद्रुक येथील स्टँड वरील गावात प्रवेश करताना लावलेल्या झेंड्याजवळ बसलेले नारायणराव गणपती शिंदे यांचा वाळकेवाडीकडून सरसम बुद्रुक कडे येणारी कार आणि नांदेड किनवट कडे जाणाऱ्या दोन वाहनांच्या विचित्र अपघातात मृत्यू झाल्याची घटना दिनांक सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजे सुमारास घडली सरसम बुद्रुक येथील नारायणराव शिंदे वय वर्ष एकाहत्तर हे हिमायतनगरला जाण्यासाठी सरसम येथील बस स्टँडवरील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील लावलेल्या झेंड्याजवळ ओट्यावर बसले होते तर वाळकीवाडेकडून सरसम बुद्रुक येणारी कार ही रस्ता क्रॉस करत होती तर भोकर कडून ट्रक क्रमांक एम एस सव्वीस सतरा सेहेचाळीस हे भरधाव वेगात आला क्रॉस करणाऱ्या कारला वाचवण्याच्या प्रयत्नात छत्रपती शिवाजी महाराज चौक थांबलेल्या ज्येष्ठ नागरिक नारायणराव शिंदे यांना ट्रकने जोराची धडक दिली या दुर्दैवी घटनेत ओटा व व छत्रपती शिवाजी महाराज यांचा भगवा ध्वज नारायण शिंदे अक्षरशः दहा फूट उंच उडून खाली कोसळले ही घटना सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास घडली या घटनेमध्ये एकाहत्तर वर्षीय नारायणराव शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला